जालना शहरातील जुना जालना भागात गुरुवारी दुपारी मोकाट कुत्र्याने उच्छाद मांडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 15 जानेवारी 2026 रोजी दुपारी सुमारे 1:30 वाजल्यापासून घायाळ नगर परिसरात या कुत्र्याने नागरिकांना चावा घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर टाउन हॉल, बाजार गल्ली, आनंदी स्वामी गल्ली, शनी मंदिर मार्गे गांधी चमन ते रेल्वे स्टेशन रोड या परिसरात तो भटकत राहिला. या दरम्यान सुमारे 15 ते 16 जणांना कुत्र्याने चावा घेतल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. मात्र हा आकडा 30 ते 40 जणांपर्यंत गेला आहे. मयूर साबळेंच्या सतर्कतेमुळे कुत्र्याचे नागरिकावर होणारे पुढील हल्ले टळले आहेत. दुपारी 1:30 वाजल्यापासून लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांनाही या कुत्र्याने चावा घेतल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात जखमींची संख्या झपाट्याने वाढू लागली. काही जखमींनी खाजगी रुग्णालयातही उपचार घेतले. सायंकाळपर्यंत रुग्णालयात एका मागोमाग एक जखमी दाखल होत असल्याने आरोग्य यंत्रणेवर ताण आला होता. तसेच महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासन निवडणुकीच्या प्रक्रियेत व्यस्त असल्याने यंत्रणेवर ताण आला होता.